सर्वांना नमस्कार मी आहे मीनल धरणवाल मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ढळगाव आज कॉफी विथ या माझ्यासोबत उपस्थित आहे डाईटचे प्राचार्य डॉक्टर अनिल जोतेसर त्यांच्या सोबत आहे डॉक्टर सालुंखे साहेब त्यांच्यासोबत उपस्थित आहे आमचे शिक्षण अधिकारी प्राथमिक पदेशील आणि आमचे तीन अतिशय टॅलेंटेड शिक्षक ज्यांनी त्यांची ओळख करून घ्यायची सर तुमचं काय नाव आणि कुठले शाळेला नमस्कार मी योगेश मनोहर हो जाधव आणि मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा माचला तालुका चौका या शाळेत सेवा करतो मॅडम तुमचं काय माझं नाव सोभा जिल्हा परिषद शाळा शेळगाव तालुका नमस्कार माझे नाम गणेश पाटील मी जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा कळमडी तालुका चाळीसगाव येथे आहे आम्ही जिल्हा परिषद मध्ये असं विचार केलं की आपण सगळे मिळून एवढे उपक्रम करतो आणि या वर्षी आम्हाला असं टार्गेट आहे की आम्ही एफ एल एन वन फाउंडेशन लर्निंग न्यूमेसी हे शंभर टक्के मुलांची शंभर टक्के पूर्ण करूया आणि त्याचेही पुढे जाऊन काम करूया पण नेमकं बिहाइंड द सीन बिहाइंड द कर्टन काय चालत आहे त्याच्यासाठी प्रत्येक पंधरा दिवस आपण एक असं कॉफी कॉफीओ घेऊ हो आणि शिक्षकांना विचारू की नेमकं प्रशासनाबद्दल शिक्षणाबद्दल त्यांचे काय विचार आहे तर पहिला प्रश्न आहे सर तुम्हाला की एवढं वर्षांपासून आपण एफलॅन बद्दल लास्ट बद्दल बोलत आहोत की पूर्ण होत नाही एवढे एनजीओ काम करतात येतात मी म्हणणार तो शासन झोपलेलं आहे नेमकं काय चाललंय खाली आम्हाला समजत नाही यासाठी प्रत्येक रिपोर्ट आली की फक्त वीस टक्के मुलांना वाचते ते वर्षो वर्षपासून तर नेमकं तुम्हाला काय वाटते की एवढी पगारी देऊन खर्च करून जर शासन म्हणून विचार करायचा तर का एफ एल एम पूर्ण का निर्माण एफ एल एम साठी ज्या अडचणी सांगितल्या जातात त्यातील प्रमुख अडचण की त्याच्यावरच सोल्युशन हे की आपण शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याचा जो सुसंवाद आहे तो सुसंवाद एक कम्पॅशनच्या दृष्टिकोनातून जर झाला तर अडचणी अडचणी दूर होतील आणि हा, का होत नाही शिक्षक आणि मुलांमध्ये ते प्रत्येक शिक्षकाने शेवटी आपल्यातलं मातृत्व जागा हो ठेवणं गरजेचं म्हणजे सिन्सिअरिटी कुठेतरी yes. गरजेची वाटते yes, yes. मग जर तुम्हाला एक मी आज कॉफी विथ सीओ घेतोय हो कॉफी विथ करण सारखं रॅपिड फायर विचारलं की जिल्ह्यात आमच्या साडे आठ हजार शिक्षक आहेत तुमच्या अंदाजाने किती सिन्सिअर माझ्या मध्ये प्रत्येक शिक्षक आपल्या परीने सिन्सिअर आहेच मग चुकतो कुठं आपण कमी कुठे फक्त शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये कुठेतरी सुसंवादाची थोडीशी

एका पाड्यावरची शाळा वेगळी असते तिथे काय गरज आली त्या शिक्षकांना नेमकं माहीत राहिलं पाहिजे त्यांनी संवाद करून त्यांचं ग्रंथ पोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे हे तुमचं म्हणणार बरोबर आहे मॅडम आता तुमच्याकडे येऊ हो, आणि आपण म्हणतो की काय शिक्षक अतिशय टॅलेंटेड असतात म्हणून आज झोपेसरांनी तुम्हाला इथे बोलवलं म्हणे सांगेसने पण बोलवलं मग तुम्ही तुमच्या वर्गात असं काय केलं बघा सगळे आठ हजार शिक्षक एका पातळीवर आहेत त्यांची सारखी पगार आहे सारखी सेव आहे सारखी डायटसर आहे सारखी परदेशी असं काय वेगळं करायला की तुमची मुलं नाही कारण अगोदर टक्के मुलं शिकली पाहिजे माझी वाटचाल आहे आणि सरने जे म्हणते की मातृत्व पाहिजे त्याच्या शाळा मी जोडते खरंच शिक्षकांना म्हटलं की माझी मुलं आहे माझा सुद्धा मुलगा शिकतो सगळ्या गोष्टी येतात तसा शाळेचा प्रत्येक मुलाला आवडतो कधी ठेवत नाही की एखादं मुलं किंवा मुलगी मतिमंद असू शकते म्हणजे काय काय शिक्षक का असं म्हणणार मॅडम माझ्या वर्गामध्ये चाळीस मुलं आहेत पण हे दहा तर काहीच केलं शिकत नाही दहा एवढं अकरा नेऊ शकत ती शारीरिक विकला असेल तर आपण करू शकतो पण जर ती परफेक्ट आहे शारीरिक मानसिक कधी शिकू शकते मग तुम्ही काय काय उपक्रम घेतलेस म्हणजे तुमच्या वर्गात मॅडम अगोदर सगळ्यांना शिकवून पाहिलं पास जर बघितलं तर माझ्या पहिली मुलाची मॅडम ऐंशी टक्के वर्ग मी पहिलीच तयार केला बेस जर पक्का झाला ना मॅडम तर पुढे येणार होती तर पहिली मला जर बघू शिक्षकांनी अगदी जीव ओतून मुलांना काय लक्ष दिलं लक्ष दिलं म्हणजे काय तुम्ही जेव्हा वर्गात असाल तर तुम्ही असं लेक्चर सारखं शिकवतात पहिलीच्या मुलांना मुलगा होऊन बसून शिकावला मॅडम हा करू शकतो एखाद्या प्रकारचा उपक्रम सांगू शकतात तर तुमचं तुम्ही मॅडम आता समजा काही काही मुलांना लहान मुलांना लिहायला प्रॉब्लेम येतो त्यांना वाटतं की आता काय लिहायचं म्हणतात का गडाकडं मग बाहेर जायचं परिसरात त्यांना आपल्या बागेमध्ये काळ्या दगड लावायचं आणि हे करायला कोणी सांगितलं ना तुम्हाला नाही सीओ नाही शिक्षण अधिकारी नाही डाईट नाही करून जर तुम्ही ठरवलं ना मग तुम्ही किती उपक्रम राहा त्याला महत्व नाही तुमचं ठरवलं महत्व आहे तुमचं वेगळं शिक्षण पण नाही तुम्ही भारतात बीएड डीएड सादर केलेलं आहे कारण की हे पण सांगणं खूप गरजेचं आहे की कधी कधी जी एनजीओ वगैरे येतात किंवा बाहेरचे लोक आमच्यावर टीका टिप्पणी करतात की बाबा आमच्या शिक्षकांना अशी ट्रेनिंग द्या इथून आलेली हारवर्डून आलेली ऑक्सफोर्डहून आले काय जपानहून आलेली आणि मला वाटते की आमची शिक्षकांना जर तेवढी फ्रीडम दिली तर आणि ह्या मातृत्वाच्या भावनाने त्यांनी केलं मग हे एवढे टीचर लर्निंग मटेरियलचा सुद्धा एवढा उपयोग नाही जेवढा तुम्ही मला चालेल थँक्यू मॅडम मला आता तुमच्याकडे ह्याच प्रश्नांना थोडा पुढे आपण घेऊन जा मी कधीकधी अशा लोकांना वाचते साहित्यकारांना जे म्हणतात की एका गावांना त्याचे अधिकार पूर्णपणे परत दिले म्हणजे एक वेळ होती की शिक्षक स्वतः ठरवायचं माझ्या शाळेतले मुलं काय शिकणार आणि कसं शिकणार गाव त्याला पगार द्यायचे कपडे द्यायचे राहण्याला घर द्यायचे त्यांच्या कुटुंबासाठी जेवण द्यायचं आणि एक इंडिपेंडेंट मॉडेल होतं तेव्हा शाळेच ज्याला आपण गुरुकुल होतो आणि तेव्हा बहुतेक मुलांना समजा या गावात पाऊस पडत नाही मग शेती असं करायची असे प्रश्न तेव्हा मुलांना शिकवायचे मग तुम्हाला मी एक शिक्षक म्हणून एक प्रश्न विचारते की आम्ही प्रशासन म्हणून एवढं कंट्रोल करतो का तुम्हाला की नाही असं अक्षर शिकवाय पाहिजे असच हे पुस्तकानुसार गेलं पाहिजे एवढं सिलेबस आहे मुलांना दहावीच शिकवायचं कारण की एवढंच शिकायला काय वाटतं अशी अशी मुलं ज्यांना एवढे ब्राईट असतात तर शिक्षकांना तेवढी पॉवर फ्रीडम क्रिएटिव्हिटीची दिली पाहिजे माझ्याची संपूर्ण माझ्यासाठी महत्वाचे माझ्या समजा माझे विद्यार्थी जेव्हा माझ्यासमोर असतील तेव्हा जर माझा आज ताच पाठ टाचण्यानुसार जर जो बरलेला असेल पण जर माझ्या विद्यार्थ्यांची मानसिकता नसेल तर मी वेगळं माझ्या मुलांना जर वाटत असेल की आपण पाण्यात सोडल्या तर मी पाठ घट्या ठेवली हो नाही आणि अभ्यासक्रम पूर्ण करणं हे आपला उद्देश नाही ते साधन आहे आपल्याला विद्यार्थ्यांना जे मूल्य आणि संस्कार द्यायचे त्याच्यासाठी आपण आम्हाला ठरवून दिलेले साधन आहे सारखे नाही आणि त्या साधनाचा उपयोग कुठेही कसा करायचा ते आम्हाला ठरवण्याचं स्वातंत्र्य आपण आम्हाला आता हे झालं शिक्षकांचं दृष्टिकोन ओके सर तुम्ही डाईट मध्ये घुसतात आणि ही शिक्षक शिक्षिका म्हणे ही मला फ्रीडम पाहिजे तुम्ही किती फ्रीडम यांना देऊ शकणार आहे हे सांगा कारण की डाईट मधून किंवा सीओ म्हणून आपण असा विचार करतो या शिक्षक काय करायला खाली आपण त्यांना ठरवू देऊ की एक दोन तीन अशी गोष्टी करायची पाहिजे असं कंट्रोल करा असं आम्हाला नाही कंट्रोल करा हा मुद्दा युनिव्हर्ससाठी आहे सर्वांसाठी सार्वजनिक साठी आहे व्यक्तिगत नाही जर तो, तो शिक्षक चांगलं काम करत असेल तर त्याला तेवढं प्रेड दिलं गेलं आणि तसं देण्याचा आम्ही प्रयत्न करतो किंवा ते करतायत त्यांना प्रोत्साहन देणं मात्र संस्थेच्या भूमिकेतून आम्ही त्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करणं त्यांना काय गरज आहे त्यांचे तर आमची आजची चर्चा फार या दिशेने चालली आहे की शिक्षकांना मुलांसाठी तेवढी फ्रीडम दिली पाहिजे कि ते एखाद्या वातावरणातली गोष्टीलाही शिकू शकतात आणि आता आजचं जग आहे ए आयचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि आपण म्हणतो की आपण ज्या स्पीडने चालले आहे आमचा सिलेबस फार लवकर आउटडेटेड होणार आहे त्या मुद्द्यावर एक शेवटचा प्रश्न सांगून घे सरांना ते पण डाईटमध्ये तुम्ही डाईटमध्ये काय वरिष्ठ अधिव्यक्ता आहे अभिव्यक्त आहे त्यांना एक प्रश्न माझाही आहे की मी कधी कधी गमत मध्ये एक गोष्ट म्हटली की समजा दिल्लीमध्ये ही डिस्कवरी झाली की कुत्रे उडू शकतो तर दिल्लीने मुंबईला फोन केला की हॅलो कुत्रे उरसकते है आणि मुंबईने जळगावला झोपे सरांना कॉल केला की कुत्रे शकते हे सिलेबस मध्ये शिकवायचं आहे मुलांना अशी डिस्कवरी झालेली आहे मग जोपर्यंत यावलच्या एक म्हणजे एक खोपऱ्याच्या शाळेपर्यंत मेसेज गेला तोपर्यंत लक्षात आला की लोकही होऊ शकतात म्हणजे सांगायचं सा थोडक्यात अर्थ हे की इनोव्हेशन मध्ये बाहेरचे देश एवढे स्पीडने चांगले जर आमच्या मुलांना पुढच्या वीस पंचवीस वर्षासाठी का अमृत काल आमचे माननीय पंतप्रधान मोदींनी म्हटलेला आहे त्याच्यासाठी इनोव्हेशन मध्ये जर आमच्या मुलांना तयार करायचं आहे

आणि शासन स्तरावरून देखील आपले चाललेले आहेत त्यांना संदर्भात पण शासनाने त्या काम सुरू आहे तर शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही म्हणून नक्कीच आणि शिक्षक पण खूप चांगलं काम आता करत आहे आमचं नेहमीच म्हणणं मॅडम की शिक्षकांमध्ये त्यांच्या बुद्धिमत्तेची कमी नाही आहे परंतु शिक्षकांनी जर थोडं मातृत्वाच्या भूमिकेत मुलांकडे बघितलं आणि त्यांच्या त्यांच्याच जे काही आहे म्हणजे जसं नागपूरच्या शाळेत मुलं जॅपनीज शिकतायत कारण की फोन देऊन दिला आणि म्हटलं की जॅपनीज शिका आणि मुलं शिकतील एक एक टॉपिक मुलांना दिलं की आज आपण गेटवे ऑफ इंडिया बद्दल वाचू आणि स्वतःच्या फोन एका ग्रुप लीडरला देऊन टाकलं तर तो बघेल गेटवे ऑफ इंडिया आता तू बघ सगळ्यांना सांग गेटवे ऑफ इंडिया घ्यायला किंवा चोल कुठे होते चोला असं दे। डेलीचे जर त्यांना सिलेबस वगळूनही आपण मुद्दे दिले तर ते स्वतः शिकवून बाकी त्यांच्या मित्रांनाही सांगतील आणि सिलेबसच्या पुढे जाऊन विकास ही त्यांचा पण याच्यासाठी आमच्या शिक्षक मित्र जे व्हिडिओला पाहते त्यांना मातृत्वाच्या भाव भावनेने आणि सिन्सेरिटीच्या भावनेने पुढे जायचं आणि हेही सांगू इच्छिते की ते केपेबल आहे आणि त्यांच्यामध्ये तेवढी पोटेन्शियल आहे असा विश्वास मला प्रशासनातर्फे प्रत्येक शिक्षकांवर आहे आता सर्वांसाठी सर्वांचा सर्वात फेवरेट सीओ कोण होत सीओला तुमच्या सर्वात फेवरेट सीओ कोणी झोप्या सर्व्हिजन टप्प्या स्वामी आहे बघील नाही

द्रोणाचार्यासारखे शिक्षक जे तुम्ही आहे तेच करू शकतात मग सगळ्या शिक्षकांनी जसं इकडच्या शिक्षक मंडळीने सांगितलं की सिन्सिअरली आणि पात्रताच्या भावनाने पुढे जायचं आणि एफ एल तर काय चिलळ गोष्ट आहे आम्ही एआय साठी आमच्या मुलांना डेव्हलप करू त्या भावनाने त्या पोटेन्शियलने आपण पुढे जाऊ सर्वांचं खूप खूप धन्यवाद थँक्यू